국아의힘참여으 <목소리> আরে আরে এ মালিক আরে বনে বাবা এ মালিক আরে বনে বাবা मला बोलू द्या पुरावा सांगतो तो एवढ्यांचा एकच प्रश्न आहे मला माहिती आहे अरेंट प्रश्न बाजूला ठेवा होत एनकाउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एन्काउंटरचे मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काही वेळ नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिलाय का अरे एनकाउंटरचा आदेश देतील का बघा ते बंद दारा बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा चार् ना मला पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट एक एक पुरव आहे का करतात रामबाद रामबादमेंट पुरावे टाकलेले आहेत ना स्टेटमेंट मतदान कोणत्या दिवशी झालं ते तारीख सांगा कोणाला माहितीये चोवीसला एकवीस का चोवीस एक मिनट एक मिनिट हळू हळू मला एकवीस दहा चोवीस ना तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत बाकीच्यांना ज्यांना नाही आहेत त्यांना दाखवू द्या ना मला कारण कसं मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई त्याच्यात महादेव कराड आणि काय पार्टनर आहेत त्यांच्या कंपनी पण माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केले अडीच लाखामध्ये आता माझा बाकीचा उरलेला खर्च चालू आहे सेव्हिंग आहे त्यातला खर्च बरोबर हो मेकराज मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आणि अडीच राहिलेले तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन कसराला परत कसे दिले कॅश की कॅश दुसरे ट्रान्सफर माझा अकाउंट हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होती तुम्ही शांत बसायचं ज्या काही आहे हे बघा माझ्याकडे चारशे सोळा रुपये बॅलेन्स होतात चारशे सोळा तारीख एकवीस दहा चोवीस तारीख बोला एकवीस दहा चोवीस एनकाउंटरसाठी एन्काउंटरचाच घेऊ नका एनकाउंटर थोडं हे पैसे कसे ईव्हीएम मशीनपासून तुम्ही दूर जायचं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं चार पाच प्रश्न विचारा त्यांना कोणी विचारताना ना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला गृहमंत्र्याला की कासले असा असं बडबडतोय कसले दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका कसल्यांनी पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम तिथून काढलं तेव्हा मनुष्यबळाचं म्हणजे अपूर्व मनुष्यबळ होतं परळीला परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेता आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला तिथलीच हजेरी सगळे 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 भेटेल तुम्हाला पद्धतीने आले धन्य पूर्ण सरकारनाथ शिंदे मुंडे ना तेवढे आदित्य माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उस्मान शेख एनसीबीचे पी आय म्हणजे एसटीला चॅलेंज दिलं होतं मी कि माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय मला माणसं पाठवताय तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिन्याभरापूर्वी बोललोय काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय लागपूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं त्याच्यावरून के अट्रॉसिटी दाखल केलाय काहीतरी अजून त्याच्यात मॉर्सिन केलं असेल मी बघितलं नाही अजून तो व्हिडिओ काय डिटेल्स आहेत एफआर आय आहे ना माझ्याकडे पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का पोलिस माझ्या पाठीमागे होते पोलीस दिल्लीला पोलीस सगळीकडे संपर्क केलाय आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता कुठे काय हजर होत आहे काय मागणी माझी एवढीच आहे एका बिल्डरच्या जो एक बिल्डर आहे ऐका शांत ऐका गडबड करून टाक आहे सूरतचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे वर्षा त्याच्या घरी मी गेलो गे आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिस मध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिस मध्ये मी बेड काढला त्याच्या बेड वरती आराम केला हे फोटो आणि काही चुकीचे पैसे आलेले कोणाच्या अकाउंटला आलेत त्यांनी पाठवलेत का माझ्या आलेत का माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे ते मी आज शो करतोय त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केले सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात सहा तासात माझी इन्क्वायरी केली संपवलं जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर करम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थान हा तर तुम्ही हा आवाज उठवा चार पाचच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगितलं आले नाही आता मी जाऊन इथलं डिसिप्लिनकडे वगैरे प्रॉपर किंवा सीपी वगैरे इथलं बघतो मी चॅलेंज चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझ्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की तू फेस कर असं कळू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतोय आणि पोलिसांपासून डाव करतो त्याच्यापेक्षा फेस करू काय होईल होईल काय आता मी अजून काही सांगू का इथल्या डिसिप्लिन भेटणार आणि मी पुढे बीडला जाणार अरेस्ट होणार उद्या नाहीत कोणी मित्र किंवा सहकारी आले ते आले कोण आले ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय बर कासले तुमचा जो दोन दिवसापासून तुम्ही व्हिडिओ व्हायरल करताय दिल्लीला होता दिल्लीला नेमकं ने कुठे दिल्लीला बघा हा त्याच्यावर मला बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मिस टाकलेत साम टीव्ही ने अशी बातमी दिली की पासले नवे कारनामे समोर कासलेंचे नवे कारनामे समोर सोबत चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझ्या पैशाने पिलोय माझ्या पैशाने कोण म्हणजे काय परमिशन आहे बॉब लाल किल्ला पब सगळे असली काय केले गायक भेट घेतली मी शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी अजून दाखवले नाही आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतली आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार एक तासांची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेव्हलवरचे म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत भारत लेव्हलवरती हा प्रश्न ईव्हीएम चा तुम्ही पण हाच प्रश्न इचला मित्रांनो ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर वर दहा लाख का जमा झाले सगळे उत्तर कॅश पकडली होती आणि ईव्हीएम थांबायचं नाही पैसे पैसे घेतले Foto <muchas> 3 <muchas> <muchas> झाली कशी झाली होती तुम्ही एक परहेत राह रा कसे या ठिकाणी ये है। है ना सेंटर आहे ना त्याच्यावरती आम्ही सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी असं बोलता येत नाही मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते त्या ठिकाणी काय होतं नेमकं तुमचं आणि शांत राहण्या तुम्हाला सांगितलं कोण कोण होतं होत तुम्हाला रिझर्व ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगस मतदान तुम्ही करू दिलेलं होतं लोक लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं सचिन मला बोललेले पैसे आले तुमच्याकडे ते भेटतात ठेवा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड वॉल डिसमिस वॉल सचिन पालकर ऍडिशनल एसपी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून जे वालमिकराच्या हस्तक आहेत अॅडिशनल एसपी आता एनकाउंटरचा पुरावा आपल्याला बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजावून सांगतो तुम्हाला माहिती आहे सांगितलं नको सांगू तर बोगस एन्काउंटर असा असतो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसा अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो तसाच तीच ऑफर मला होती पण या ऑफरचे अशी पुरावे तुम्हाला भेटणार नाही कारण शासन किंवा आयपीएस आय एस लोक खूप हुशार असतात बंद दारा मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पाठीमागे रिव्हॉल्व्हर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी जेवढा जेवढा होतो ना एक तुमचं आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसम तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम आणि पुन्हा इन्क्वायरी नाही आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू एन्काउंटरची कोण भेटलं कधी भेटलं कुठे चर्चा झाली काय पहिल्यापासून सांगताय की अधिकारी भेटेल ना तुम्ही आतापर्यंत हे तर करा आपला अर्ज तर कराय माहिती अधिकार तुम्हाला स्टेशनरी भेटेल कुठे स्टेशनरी बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नावन स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून अधीक्षक कार्यालयात का स्टेशन अधीक्षक कार्यालय मला एक दिवस प्रश्न तर मला डायरीचार एस नाव आठवत नव्हतं तर हे अधिकारी सगळे बाहेरचे असतात आयपीएस आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव असा आले असं ते लगेच सांगितलं असतं तुमच्याकडे ऑफर आली एनकाउंटरची ना कोणी आली किती चर्चा झाली वाल्मिक यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांना टाका आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरवलेत पुढे झाली घरपोडी झाली माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा टाकलाय मी आता तुम्ही गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर ओपन करणार कारण मी आता तुमच्या समोर इथं अटक केली जाईल जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने काय जामीन होणार नाही अच्छा पण तोपर्यंत राहील कानतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला पदा पेपर होते भीड मध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे त्याच्या समोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंड ची आणि माझं लॉक फोडलं मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याचा समोर एमपीएसी चे विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला साहेब तुमचं घर काल कोणतरी खोडलं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते, ते लॉक फोडलं आणि दुसरा लॉक बसवलेला मी म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते काय काय पुरावे होते घरात हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मी कराड वाल्मी कराड डॉक्टर वाल्मी कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवले सीसीटीव्ही वगैरे काय नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर भेटेल तपास किती त्या पद्धतीने केला पाहिजे झाली काय कॉल डिटेल्स आहेत कुठले ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना बंद दारड भेटेल बंद दारड हा का मारायचं ते सांगेल ना मी ते वाल्मी करड धनंजय मुंडे नको होते आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिकराड पूर्णपणे फसलाय आता मीही फसेल या भेटीपोटी ही ऑफर असेल कारण सात बदल्या पिढी जिल्ह्यात जर माझ्या झाल्या तर मी किती वादग्रस्त असेल सात दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या ती पोडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई अंबाजोगाई ट्रॅफिक इंचार्ज माजलगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेले एकही विनंती अर्ज नाही तुम्ही एकटर करणार होते ऑफर वापरू नाही ते चार पाच जणांना भरपूर पोलीस सगळे काय बोलत नाही बाहेर पडत नाही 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 याच काय नाही मी नकार दिला ऑफर नाही नकार दिला मी मी माझ्या पाप होणार नाही जी मी न्याय दिवसा शिक्षण हा हा महत्वाचा प्रश्न हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालाय म्हणून बोलतो सर सर आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असते आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली आहे म्हणून बोलतोय मी सर सर हे उत्तर आहे छान प्रश्न रद्द करून घ्या नाही मला डिस्मिस करतील आता खात्यातून आता एक गुन्हा दाखल झाला तू महिनाभरापूर्वी बोललो मी मोठा गुन्हा दाखल झाला आता तर ते मुकेश नाट आणि त्यांनी पण बोललो त्यांनाही वाईट वाटतं ते नहीं तो, आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊ मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं काल मला फोन आला बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की कायऱ्यामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वागतील ते हा म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या मध्ये आणि तीनशे बांधून लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या मध्ये झाला आणि मारा त्या वाक्यावरून मी बोललो विदान केलं होतं इलेक्शन कमिशनला कळवलं होतं ऍडिशनल एसपी साहेब पाडकर यांना कळवलं होतं एसपीला कळवलं होतं एसपी नंदकुमार ठाकूर त्यांच्याच त्यांचे कॉल डिटेल घ्या ना इलेक्शनमध्ये इलेक्शन कमिशनच्या अधिकारी हो हो शंभर टक्के संभाव एक होणार टक्का तेच मला आता आरुशी उचलायचा दिल्लीचा मुख्यमंत्री होता ना तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता मला त्यांचे कुलदीप नाही कुठले काहीतरी आमदार काहीतरी सगळी माहिती आहे माहिती घेऊन अंजली रमानिया भेटणार आहे का अंजली रमानया सर्वात बोगस अंजली रमाया कोण होती तिचं पहिले हिस्ट्री काढा मित्रांनो ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळे झाले ती सगळं त्याच गोष्टी आमच्या निकामाने आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंधरा वर्ष नोकरी केली ती फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या जाणार दहा माणूस याच्यासाठीच द्यायचं ह्या मंत्र्याकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे खरबायचं झालं का अंजली जमानावर चांगलं तर चांगलं तृप्ती दे मी आजही चांगला म्हणतो कोरोना मुंडे रोड एवढे अत्याचार झाले आजही चांगला म्हणतो जे चांगलं आहे त्याला मी चांगलाच म्हणतो एकनाथ शिंदे चांगले चांगलाच म्हणतो मी गोष्ट वेगळा विक्षिप्त तुम्हाला वाटत असेल हा सुरक्षा दिलीच नाही अजून आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला कमेंट केलं बरं कमेंट कमेंट बद्दल बोलतो की एवढ्या घाण घाण कमेंट यायला लागले दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढे घाण वाईट कमेंट करू नका माझ्या घरच्या हो हल्ला झाला होता आरोग्य पकडला नाही बुला तो दिल्लीला सस्पेंड सस्पेंड केलं लढा चालूच ठेवणार आ, आता मार्ग नाही कोणाल जसे जसे मार्ग आता जसे सुस्तील जसे मित्र परिवार काही आपले पत्रकार काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण तुम्हाला दहा करोड रुपयाची ऑफर दिली होती तुम्ही बोललो त्याच्या व्हिडिओ हो बोललो होता दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ता मुकेश गुप्ता नाटा सुरत च भेंडर आहे पाच हजार करोडचा मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण होते तो मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला आले इन्कम टॅक्स सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात त्या ठिकाणी पार्टी सुरू होते आता अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिले मग मी विचार करेल डीसी ऑफिसला जायचं की डायरेक्ट ला जायचं मी विचार करेल एनकाउंटरची ऑफर का नाही आम्हाला ते योग्य वाटलं नाही ना पाप वाटलं कारण काय माहितीये का आहे तो आरोपी बसली आहे ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण सांगा तुम्हाला काय आव्हान करायचं आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झाले त्याची चौकशी करा मला व्हिडिओसारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर राज्यातून पोलीस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझ्या दहा लाख त्याच दिवशी काय जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या कायंच्या कंपनीच्या अकाउंटमधून संत बाबु मामा कन्स्ट्रक्शन तिसरा त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी करमाला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशन न वालमिक करायचे हस्तको नाही दोन वर्षापासून सोडत येतो की एकी गाडी सोडली नाही तरी फोन यायचं मी वालणूक करार बोलतोय बोलतोय काय खास माणूस बोलतोय माझी गाडी सोडा माझी वायूची गाडी सोडा आणि ओळख झाली होती काम ऐकत नव्हतं बिलकुल कधीच नाही ऐकलं काम म्हणून साथ म्हटलं झाला ना माझा मोबाईल फोडलेला नोट टेन नोट इलेव्हन आजही काय अंबाजोबी माग त्यांचे कार्यकर्ते आले होते शेखवाडीचे काय म्हणजे मी बोगसमध्यांना येऊ दिले आणि त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल आज आजच्या समाजावरील चोरी केली सांगा ना तुम्हाला काय म्हणतो ना त्याच्या गाडी बोन दिली रिव्हॉल होतात स्वतःच्या माझ्या घरी काय नाही चोरी करणार आहे कुठल्याच काळ्या कधीच नाही कधीच नाही तसं नाही आमची वाल्मिकराड नाही मुंडे मी गेल्यापासून मला दबाव आणला ना दबावाला बे नाही एखादी जर खरंच आहे त्या गावात साहेब गावा अवीस गाडी आत्ताच चालवली हो बहिणीचं लग्न हे समजा मी असा माणूस आहे असा करे पण मला दबाव सहन होत नाही ठीक आहे